पूर्ववैमनस्य आणि रील्समधून एकमेकांना खुन्नस दिल्याच्या कारणातून संभाजीनगर येथील सुधाकर जोशी या नगरमध्ये पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार सुजल बाबासाहेब कांबळे, वयवर्ष 20, राहणार वारे वसाहत, कोल्हापूर यांचा 8 ते 10 जणांनी पाठलाग करून तलवार आणि एडक्याने सपासप वार करत निर्घृणपणे खून केला. ही थरारक घटना गुरुवारी 13 तारखेला दुपारी 12:30च्या सुमारास घडली. याबाबत मृत सुजलचा चुलता अजय किरण कांबळे, वयवर्ष 25, राहणार वारे वसाहत याने जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयितांची धरपकड सुरू असून रात्री उशिरा 4 ते 5 जणांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले. गेल्या 2 वर्षांपासून राजेंद्रनगर येथील कुमार गायकवाड आणि अमर माने या दोघांच्या टोळीतील वाद धुमसत आहे. याची व्याप्ती वारे वसाहतीपर्यंत पोहोचली. कुमार गायकवाड याच्या खुनानंतर याच्या टोळीतील काही सदस्य अमर माने याच्या टोळीतील सदस्यांच्या मागावर होते. यातून दोन्ही टोळ्या सोशल मीडियातील रील्सद्वारे एकमेकांना खुन्नस देत होते. वारे वसाहतीमधील सुजल कांबळे याने त्याच्या मित्रांसोबत काही रील्स करून विरोधी टोळीला आव्हान दिले होते. गुरुवारी दुपारी सुजल हा तेजस कदम, रोहित जाधव, अभिषेक जाधव, ज्योतिबा बोंगाणे आणि संतोष कुदळे याच्यासोबत दुचाकीवरून संभाजीनगरकडे निघाला होता. टिंबर मार्केटमधून सुधाकर जोशी नगरकडे जाताना पाऊस आल्यामुळे ते म्हसोबा मंदिराजवळ थांबलेले असताना ही घटना घडली.